नमस्कार, जय महाराष्ट्र. बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो नवीन लेटेस्ट 14 तारखेचा जो अपडेट आलेला आहे, आजचा अपडेट आलेला आहे, त्यासंबंधी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. या अपडेटमध्ये तुम्हाला बघा 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या क्लिअर होऊन जातील. पहिली गोष्ट म्हणजे लाभार्थ्यांच्या खात्यातून पैसे कट झालेले आहेत, त्यांच्यासाठी काय अपडेट आलेला आहे ते आपण जाणून घेऊ. त्याच्यानंतर 4500 जे आता जमा होणार आहेत सप्टेंबर महिन्यामध्ये, ते कधी जमा होणार आहेत त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देईन. सोबत बघा, ज्या लाभार्थ्यांना पैसे आलेच नाही आतापर्यंत त्यांच्यासाठी देखील नवीन अपडेट आलेला आहे. तर सगळी सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, आता तुम्हाला माहितीच असेल सध्या ॲप आणि संकेतस्थळ बंद करण्यात आलेलं आहे. लाडकी बहीण योजनेचा जो ॲप आणि संकेतस्थळ होता, म्हणजे वेबसाईट होती जी ऑफिशियल, ती आता बंद करण्यात आलेली आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अर्ज कसा भरायचा त्या संबंधीचा काय अपडेट आलेला आहे ते बघा. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात ज्यांनी अर्ज भरले आहेत त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले असून अनेक जण सन्मान निधीच्या प्रतीक्षेत आहेत. तर सप्टेंबर महिन्यातही अर्ज करण्यात येत आहे, परंतु आता फक्त अंगणवाडी सेविकाच अर्ज भरू शकणार आहे. ठीक आहे, आता नारी शक्ती ॲप आणि संकेतस्थळ बंद असल्याने जवळच्या अंगणवाडिका सेविकाकडून अर्ज भरून घ्यावे लागणार आहेत. या संबंधीचे अधिकार आता अंगणवाडी सेविकांनाच देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, लक्षात आले? तर बघा, आता अंगणवाडी सेविका महिलांकडून अर्ज भरून घेतील पहिली गोष्ट, व अर्जाची छाननी झाल्यानंतर अंगणवाडी सेविकाच त्याची नोंदणी ऑनलाईन करणार आहे, अशी माहिती महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या कार्यालयाकडून आजच प्राप्त झालेली आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही अर्ज भरला नसेल तर लवकरात लवकर 30 सप्टेंबर लक्षात ठेवा. बघा, 16 दिवसच राहिले, 30 सप्टेंबर तारीख लक्षात ठेवा. 30 सप्टेंबरपर्यंत तुम्ही अंगणवाडी वाडीत जाऊन अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधा आणि लवकरात लवकर हा अर्ज भरून घ्या. दुसरा अपडेट असा आहे की लाभार्थ्यांच्या खात्यातून पैसे कट झाले, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले पण ते कट झाले, त्यांच्या संबंधी काय अपडेट आलेला आहे तो आपण जाणून घेऊया. महिला व बाल विकास विभागाचे प्रधान सचिव कुमार यांनी बुधवारी राज्यातील महिला व बाल विकास अधिकाऱ्यांची बैठक घेतली होती. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै व ऑगस्ट या 2 महिन्यांचे 3000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाले. मात्र ही रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यातून न काढता येणे, ठीक आहे, कर्जाच्या थकीत हप्त्यांमध्ये ही जमा झालेली वळती करून घेणे असे प्रकार उघड झाले. म्हणजे काय झाले की लाभार्थ्यांना ते पैसे अकाउंटमधून काढताच नाही आले किंवा तुमच्या अंगावर काही लोन असेल तर त्या लोनमध्ये ती अमाऊंट ॲडजस्ट झाली. त्यामुळे ज्या काही लाभार्थी महिला होत्या त्यांना प्रत्यक्षात या योजनेचा लाभच भेटला नाही, असं चित्र राज्यात अनेक ठिकाणी असल्याच्या महिलांच्या तक्रारी वाढत आहेत.
तर बघा, आता यासंबंधी अपडेट काय आलेलं आहे, तर लाडकी बहीण योजनेच्या रकमेतून कोणत्याही प्रकारचे पैसे कापू नका अशी सूचना महिला व बाल विकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यांनी सर्व बँकांना केली. तरीही बघा, अशी सूचना केली तरीही अनेक ठिकाणी पैसे कापणे सुरूच असून अशा तक्रारीही आल्या असल्याचे महिला व बाल विकास अधिकाऱ्यांनी बैठकीत सांगितले. तर त्यावर आता या संदर्भात थेट RBIलाच पत्र पाठवण्याचा निर्णय घेतला आहे आणि ज्यांचे पैसे कापले गेले आहेत त्यांना बँकांनी पुन्हा पैसे देण्याची विनंती केली जाणार आहे. तर महत्त्वाचा अपडेट आहे, जर तुमचे पैसे कट झालेले असतील किंवा तुम्हाला पैसे काढता येत जरी नसतील तरी आता ते काढता येतील, घाबरून जाऊ नका. दुसरी गोष्ट बघा, आनंदाची बातमी, तिसरा हप्ता 4500 रुपये कोणत्या तारखेला जमा होणार आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत सरकारने दोन टप्प्यांमध्ये, म्हणजे बघा पहिला टप्पा रक्षाबंधनच्या वेळी आणि नंतरचा ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, असे दोन टप्प्यांमध्ये या योजनेचा पैसा लाखो महिलांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. परंतु अशा अनेक महिला आहेत ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत परंतु त्यांना पैसा मिळालेला नाही. अशा सर्व महिलांना बघा 14 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर या कालावधीमध्ये त्यांच्या खात्यात या योजनेचा पैसा जमा होणार आहे. तर बघा, अतिशय मस्त गुड न्यूज आहे ही. आजपासून पुढच्या 4 दिवसामध्ये 14 ते 17 सप्टेंबर या कालावधीमध्ये तुमचे सर्व 4500 रुपये जमा होणार आहेत. ठीक आहे, पुढचा अपडेट बघा, ज्या लाभार्थ्यांना पैसे आले नाही त्यांच्यासाठी काय आहे बघा अपडेट. तर त्यांना पैसे आतापर्यंत आलेले नाही, त्यांनी घाबरून जाऊ नका. तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे व तुमचे बँक खाते हे आधार सोबत लिंक आहे तर नक्की तुम्हाला पैसे भेटतील. कारण बघा, काही महिलांच्या लिस्ट या उशिराने महिला व बाल विकास विभागापर्यंत आल्या व त्या बँकांपर्यंत उशिराने पोहोचल्यामुळे काहींचे फॉर्म अप्रूव्ह असून सुद्धा त्यांना पैसे आलेले नाहीत. ठीक आहे, तर तिसऱ्या हप्त्यात सर्वांचे पैसे येणार आहेत, म्हणजे 3 हप्ते असे 4500 रुपये तुम्हाला भेटून जातील असं या नवीन अपडेटमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, हे महत्त्वाचे 3 अपडेट होते जे तुम्हाला मी सांगितले. तुमच्या काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच योजनांसंबंधी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.